इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति.
बुद्ध, धम्म आणि संघ या तिन्ही रत्नांना त्रिवार वंदन करून व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही त्रिवार वंदन करून माझे मार्गदर्शक भंते रत्न जिब्दी थेरो यांनाही त्रिवार वंदन करून मी माझे भाषणाला सुरुवात करते. हजारो वर्षापूर्वी मगध देशाच्या मचल या गावात एका मुलाचा जन्म झाला. त्याचे नाव मग असे ठेवण्यात आले. मग हा अत्यंत हुशार मुलगा व चतुर मुलगा होता. तो जसा जसा मोठा होत गेला तसे तसं गावी गावी फिरत राहिला. त्याला असे समजले की गावातले हे रस्ते गावातले रस्त्यावर कचरा खूप असतो. त्यानंतर त्याने असे ठरवले की गावातले कचरा ते साफ करणे. मग तो तसंच करत असला. रोज तो तसंच करत असत होता. पण गावातले वयोवृद्ध हे त्याच्या विरुद्ध होते. ते एका जागी जमून मगचीच चर्चा करत असे. ते म्हणत असे, मग हा पागलच झाला असेल, कारण घरातले कामं सोडून हा बाहेरचे कामं करायला निघालाय. पण मगचा परिणाम हा तरुण पिढीवर होत चालला होता. दोन तरुण त्याला सतत बघायचे की तो साफ रस्ते साफ करत होता. त्यानंतर ते दोन तरुण आपसात चर्चा करून मग जवळ आले व मगला म्हणाले, मग तू आमचा गुरु हो. त्यानंतर मग त्यांना म्हणाला, तुम्ही नश्वर माणसाला शरण जाण्यापेक्षा तुम्ही धम्माला शरण जा, तुम्ही धम्मदीक्षा घ्या. त्यानंतर त्या दोघांनी धम्मदीक्षा घेतली व मगने त्यांना पाच पंचशील समजून सांगितले. पाच पंचशील समजून सांगितले व त्यांनी ते अत्यंत नीट पद्धतीने ऐकून घेतले. त्यानंतर असे करत करत त्याचे तीस मित्र झाले. ते तीस मग व त्याचे दोन मित्र व हे तीस जण त्यांनी धर्मशाळा उभारल्या. अनाथांसाठी अनाथाश्रम, रोगींसाठी मोफत उपचार आणि अपंगांसाठी मोफत उपचार असे सुरू केले. गावातले भांडण तंटे, दारूंचे दुकाने हे बंद होत चालले होते. ग्रामसेवकाला याच्यातून वाईट कामातून पैसा येणार हे पण बंद होत चाललं होतं. मग ग्रामसेवकाने त्यांची तक्रार ही राजाला केली व ते म्हणा ग्रामसेवक म्हणाला, राजा, आपल्या आपल्या गावात तीस दरोडेखोर आहे, तुम्ही लवकरात काहीतरी करा. त्यानंतर राजाने असा आदेश दिला की मग व त्याच्या तीस मित्रांना राजदरबारात आणावे. त्यानंतर सैनिक मचल गावात जाऊन मग व त्याच्या तीस मित्रांना घेऊन आले. मग आणि त्याच्या तीस मित्रांनी सैनिकांचा विरोध केला नाही. त्यानंतर ते आले व राजा व राजा मगला म्हणाला, मग हे जे काही ऐकले ते खरं आहे का? मग मग एकदम हळुवारपणे म्हणाला, राजा महाराज, तुम्ही राजे आहात, तुम्ही जी शिक्षा देशाल ती आम्ही भोगण्यास तयार आहोत. मग राजाने अशी आज्ञा दिली की अशी आज्ञा दिली की यांना पालथे झोपून यांच्या अंगावर हत्तीचे पाय ठेवावे. त्यानंतर हत्ती शाळेतून मोठा बलशाली शक्तिशाली हत्ती आणण्यात आला. तो हत्ती जसं जसं जवळ येत चालला, त्यांनी त्या हत्तीने त्या तीस जणांना व मगला काहीच इजा केली नाही. तीन वेळा प्रयत्न करूनही त्यांनी त्यांनी काही इजा केली नाही. त्यानंतर राजाला असे लक्षात आले की मग व त्याच्या तीस मित्रांकड मंत्र किंवा दवा असं काही आहे. पण मग म्हणाला, आमच्याकडे दवा मंत्र असे काही नसून आमच्याकडे मैत्री आहे. त्यानंतर राजाला आपली चुकी चुकी समजली व राजाने गावात एक दूत पाठवला. त्यानंतर त्या पहारेकऱ्यांनी सगळं बघ सगळं सगळं समजून घेतलं. त्यानंतर राजाजवळ आले व ते म्हणाले, महाराज हे सगळे चांगले काम करत होते, यांनी धर्मशाळा उभारल्या, हे रस्ते साफ करत होते. त्यानंतर राजाने ग्रामसेवकाला मृत्यूची दंड मृत्यूची दंड दिला व लगेच लगेच मग म्हणाला, राजा तुम्ही ग्रामसेवकास सोडून द्या, आणि सातत्य हेच म्हणत राहिला. त्यानंतर राजाने ग्रामसेवकाला सोडून दिले व त्याचे पद हटू हटवून घेतले. त्यानंतर ग्रामसेवक हा मग झाला आणि सर्व गाव स्वच्छ व नीट झालं. आपल्याला या धम्मकथेतून असा बोध मिळतो की मग मगने एक पंचशील पाळून एक पंचशील पाळून त्याचे इतके कल्याण झाले, तर निश्चितच आपण सगळे पंचशील पाळून आपले कल्याणच होईल. वंदामी म्हणते आणि जय भीम.